महानगरपालिकेत ठराविकच अधिकारी कर्मचारी काम करत असून आता सर्वांनीच पुढे येऊन आपले शहर म्हणून भूमिका पार पाडावी आणि शहराला शिस्तबद्ध सवय लावण्यासाठी काम करावे. शहरातील काही राजकीय मंडळी समोर एक बोलतात आणि मागे एक करतात, त्यामुळे मनपा कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू होण्यास उशीर झाला आहे. मनपाचे उत्पन्न आणि आस्थापना खर्च यामध्ये मोठी तफावत होती. कागदपत्रांची पूर्तता करून राज्य सरकारकडून कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावला. अनेक वर्षांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी कर्मचारी युनियनचा संघर्ष सुरू होता, त्याला अखेर यश आले आहे. महापालिका कर्मचारी आणि आमचे अतूट नाते असून मी देखील महापालिकेत महापौर पदावर काम केले आहे. त्यावेळी अधिकारी कर्मचारी यांच्यामुळेच नागरिकांच्या प्रश्नांची माहिती झाली आणि ते आज मी सोडवत आहे. मनपा कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. चांगल्या विचारांच्या लोकांनी एकत्र येऊन युनियनच्या माध्यमातून कामगारांचे प्रश्न मार्गी लावावेत, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल युनियनच्या वतीने आमदार संग्राम जगताप आणि आयुक्त यशवंत डांगे यांचा सत्कार करून पेढे तुला करण्यात आली आहे.
कारण एवढा मोठा एक वेगळा स्वतंत्र कार्यक्रम करणं ही एक पहिलीच वेळ असेल आणि त्याच्यामध्ये तुम्ही आमचे आभार मानले, आमचा सत्कार केला. हा संघर्ष हा बऱ्याच वर्षापासून वायकर साहेब तुम्ही असाल, लोखंडे साहेब असतील, सारसर साहेब, मुदगल साहेब, तुम्ही सगळे मंडळींनी, प्रमुख मंडळींनी बऱ्याच वर्षापासून हा संघर्ष सुरू ठेवला. आणि संघर्ष सुरू असताना अनेक वेळेला वेगवेगळ्या बैठका तुमच्या महानगरपालिका स्तरावरती असतील, मंत्रालय स्तरावर असतील, मंत्री महोदयांची असतील, अधिकारी वर्गाशी असतील, अशा अनेक वेळेला झालेल्या आहेत. आणि ह्या बैठका होत असताना तुम्ही सातत्याने मागणी धरली की सातवा वेतन आयोग हा मान्य झाला पाहिजे. मग ह्या सगळ्या बैठकीतून महानगरपालिकेमध्ये ठराव झाला. महापालिकेमधला ठराव मान्यता मिळाल्यानंतर शासनाकडं तो ठराव पाठवण्यात आला. मागच्या काही काळामध्ये डांगे साहेब दीड एक वर्षापूर्वी ती बैठक देखील जवळपास निश्चित झाली आणि लोखंडे साहेब आणि हे सगळे लोक आयुक्त साहेबांकडे गेले, पण यांच्या तिथं जरा शाब्दिक वाग शाब्दिक चकमक झाली आणि त्या चकमकीमुळं तुम्हाला सांगतो ते आंदोलन किंवा तो विषय चिघळला. आणि चिघळल्यानंतर या सगळ्या मंडळींनी, मी मुंबईला होतो, अधिवेशन चालू होतं आणि या सगळ्या लोकांनी काम बंद केलं आणि त्यांनी सांगितलं की आता आम्ही मुंबईला पायी जाणार आणि सगळे मुंबई दिशेने पायी पायी निघाले. पण मी मुंबईवरून आलो, हे भाळवणीत मुक्कामाला होते. मी म्हटलं तुम्ही आता काही जाऊ नका पुढं, आम्ही तिथं येतो सकाळी.
मग हे थांबले आणि आम्ही त्यांना विनंती करून त्यांना सांगितलं की आंदोलन तुम्ही आता हे आपला जो पायी मोर्चा निघाला मुंबईच्या दिशेने तुम्ही मार्ग मार्गक्रमण करण्याकरता जे निघाले तुम्ही आता थांबवा आणि आपण पुन्हा नगरला जाऊ आणि नगरला जाऊन याच्यामधनं आपण मंत्रालय स्तरावर राज्य सरकारची चर्चा करून आपण तो मार्ग काढू. पण ते चिघळल्यामुळं तो विषय काय पुढे गेला नाही, कारण की आपल्या याच्यामध्ये प्रमुख अडचण जी होती, तुम्हाला सांगतो की आपलं उत्पन्न आणि आस्थापना खर्च याच्यामध्ये फार मोठी तफावत होती. जर अंदाजे शंभर रुपये जर उत्पन्न असेल तर तुम्हाला जवळपास मला वाटतं काहीतरी साहेब पस्तीस टक्क्याच्या पुढे जाता येत नाही. ते पस्तीस टक्केपर्यंत तुमचं आस्थापना खर्च असला पाहिजे, म्हणजे पगार, पेन्शन या सगळ्या गोष्टींवरती, कामगारावरती, पगारावरती सगळा खर्च जवळपास पस्तीस टक्के पाहिजे, म्हणजे पस्तीस रुपये तुमचा असला पाहिजे. पण जिने साहेब तो आपला खर्च हा सत्तर आणि अठ्ठ्याहत्तर टक्क्यापर्यंत गेलेला होता. आणि म्हणून हेच सरकार काय राज्यामध्ये कुठलाही मंत्री जरी असला तरी तो मान्यता देऊ शकत नव्हता. मग ज्या वेळेला तुमचं उपोषण सुरू झालं, आंदोलन सुरू झालं, मुदगल साहेब असतील, सरसर साहेब असतील, राशीनकर असतील, हे तिघही पहिल्या दिवसापासून तो उपोषणाकरता सुरुवातीला हे बसले. मी त्यांना विनंती केली तुम्ही उपोषणाला बसू नका, पण त्यांनी सांगितलं की आम्हाला साहेब कामगार हिताकरता बसावं लागणार आहे, कामगारांच्या प्रश्नाकरता बसावं लागणार आहे आणि कामगारांच्या करता संघर्ष जो काही येईल तो करावा लागणार आहे, अशा प्रकारची भूमिका ह्या मंडळींनी त्या दिवशी जाहीर केली. जाहीर केली. पहिला दिवस झाला, दुसरा दिवस झाला, दिवसावर दिवस हे उलटत चालले होते. आणि ज्या वेळेला आपल्या महानगरपालिकेच्या डॉक्टर मंडळींनी तपासण्या केल्या ते तिसऱ्या दिवशी नंतर त्यांनी सांगितलं की आता यांची प्रकृती खालवत चालली. आणि मग राशीनकरांना आणि सारसर साहेबांना सलाईन लावण्यात आले. सलाईन लावल्यानंतर मुदगल साहेबांसुद्धा तब्येत नंतर खालवली, पण ते काही सलाईन घ्यायला तयार नव्हते. मला कळालं, मी चौथ्या दिवशी गेलो, मुदगल साहेबांना सांगितलं की तुम्ही उपोषण स्थगित करा. ते म्हटले जोपर्यंत आपला सातवा वेतन आयोग मंजूर होणार नाही तोपर्यंत मी उपोषणापासून बाजूला जाणार नाही, अशी त्यांनी ती भूमिका घेतली. मग त्यांना आम्ही विनंती केली, हरकत नाही, मग तुम्ही औषध उपचार घ्या. पण लोखंडे साहेब त्यांनी सांगितलं की मी काय औषध उपचार घेणार नाही. मग मला वायकर साहेब म्हटले की औषध उपचार नाही घेतले तरी चालेल, पण किमान त्यांना ओ आर एसचं पाणी तरी घ्यायला लावा. मग त्यांना आम्ही विनंती केली. मग त्या दिवशी थोडं त्यांनी ओ आर एस घेतलं. अजून दोन दिवस गेले, मग आम्ही वरती संपर्क केला, वर संपर्क केला डांगे साहेब, आम्ही तिथं संपर्क केल्यानंतर आम्ही तिथं मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की आता याच्यामध्ये मुख्य भूमिका जी बजावावं लागेल तर ती तुमच्या प्रशासन प्रमुखाची राहील. आणि ते होते कोण होतं, मग त्यांना आम्ही तिथून फोन केला, त्यांना सांगितलं की साहेब आता ही तुमची भूमिका आणि तुमच्यापाशी ते आता घोडं येऊन थांबलेलं आहे, ते चेंडू आता तुमच्या कोर्टामध्ये आलेला आहे. वायकर साहेबांना सांगितलं तुम्ही डांगे साहेबांना भेटा. आता ते काय भेटले मला माहीत नाही काय केलं, पण डांगे साहेबांनी त्याला मान्यता दिली. आणि तुम्हाला सांगतो, जशी डांगे साहेबांची मान्यता ती आली, दुसऱ्या दिवशी लोखंडे साहेब आपला सातवा वेतनचा आयोगाचा पत्र, मान्यता मिळालेलं पत्र हे आपल्याला महापालिकेला आणण्याचं काम मुंबईहून आम्ही इथपर्यंत केलं.